आज चौघ जण गेलेत म्हणून चर्चा होतीये, पण मागच्या कित्येक वर्षात रोज जाणाऱ्या बळींचं काय? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे आज 9 जून 2025ला मुंब्रा स्थानकाजवळ घडलेला भीषण अपघात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने नेहमीप्रमाणे जाणारी एक लोकल निघाली. या लोकलमध्ये नेहमीसारखीच तुडुंब गर्दी होती. आतमध्ये जाता येत नाही म्हणून अनेक जण दरवाजावरच लटकून उभे होते. इतक्यात समोरून विरुद्ध दिशेने कल्याणला जाणारी एक ट्रेन आली. या ट्रेनच्या वेगाने दरवाजावर लटकलेल्या अनेकांच्या बॅगा घासल्या गेल्या आणि इथेच तोल जाऊन तब्बल 13 जण ट्रेनमधून खाली कोसळले. अनेक जण ट्रेनमध्ये सुद्धा पडले आणि इथूनच ही सगळी चर्चा सुरू झाली. पुन्हा एकदा मुंबईकर सुरक्षित आहे का? मुंबई लोकलचा प्रवास हा जीवघेणा ठरतोय का? या सगळ्या चर्चा आजच्या मन विषण्ण करणाऱ्या अपघातानंतर घडत असल्या तरी ही परिस्थिती मात्र मागच्या कित्येक वर्षांपासून जैसे थेच आहे. आणि हे आम्ही नाही तर आपल्या समोर आज आम्ही मांडणारे आकडे आणि प्रसंग सांगतायत. चला तर त्यांच्यावर एक नजर टाकूया. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. एप्रिल 2025 मध्ये 25 वर्षीय IITचा विद्यार्थी अवधेश दुबे हा सकाळच्या वेळी आपल्या कुटुंबासोबत दिव्यावरून प्रवास करत होता. डोंबिवलीवरून ट्रेन पकडल्यानंतर अवधेश दुबेच्या कुटुंबाला आतमध्ये जाण्याची संधीच मिळाली नाही, कारण अर्थातच सकाळची वेळ होती. यावेळी असणाऱ्या गर्दीचं प्रमाण हे आम्ही आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. ट्रेनच्या दारातच अडकून पडलेल्या दुबे कुटुंबातल्या अवधेशला ट्रेनमधल्या लोकांचा धक्का लागला आणि याच धक्क्याने अवधेश हा दिवा ते ठाण्यादरम्यान असलेल्या रेल्वे रुळावर पडला आणि तिथेच त्याने आपला प्राण सोडला. अवधेशचा मृत्यू एप्रिल 2025 मध्ये झाला आणि त्यानंतर आता 3 महिन्यांनी पुन्हा एकदा आणखीन 4 जण याच रेल्वेच्या अपघातामध्ये मृत्यूच्या दारात ढकलले गेले. यानंतर 3 महिने उलटले असले तरी अवधेशच्या वडिलांची न्यायासाठीची प्रतीक्षा आणि ट्रेनमधली गर्दी ही अशीच आहे. खरं तर ही कहाणी फक्त अवधेश दुबेची नाहीये, तर त्याच्या काहीच महिने आधी दिव्या ते कोपर दरम्यान ट्रेनमधून खाली पडून मृत्युमुखी पडलेल्या 20 वर्षीय आयुष दोशी याची सुद्धा आहे. ही कहाणी त्याच्याही काही महिने आधीपर्यंत अंबरनाथमधून ट्रेनमध्ये चढत असताना रेल्वेमध्ये गर्दीतून रेटून खाली पडलेल्या आणि मृत्युमुखी पडलेल्या ऋतुजा जंगमची सुद्धा आहे. खरं तर पाहायला गेलं तर इथे फक्त नावं बदलतायत, परिस्थिती कहाणी मात्र तीच आहे. अवधेश, आयुष, ऋतुजा जंगम यांसारखेच अनेक अपघाती मृत्यू मागील कित्येक वर्षांमध्ये मुंबई लोकलच्या प्रवासात रोजच्या रोज घडतायत. अगदी सरासरी आकडेवारी पाहिली तर मुंबईच्या उपनगरीय रेल्वे सेवांमध्ये दररोज दिवसाला सुमारे 7 ते 8 अपघात होतात अशी आकडेवारी समोर येते. एकट्या 2024च्या वर्षातलं जरी आपण पाहिलं तर 2024 मध्ये 2468 जणांना रेल्वेच्या प्रवासात आपले प्राण गमवावे लागले होते. आणि ही आकडेवारी जर आपण मागच्या 20 वर्षांशी तुलना केली तर 20 वर्षामध्ये तब्बल हून अधिक जण हे रेल्वे प्रवासात मृत्युमुखी पडल्याचं कळतंय. खरं तर मुंबईचं स्पिरिट या नावाखाली मुंबईकर खरं तर जीव मुठीत घेऊनच प्रवास करतोय असा प्रत्यय देणारी ही आकडेवारी आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील आकडेवारीवर सुद्धा आपण एक नजर टाकूया. 2005 ते 2024 या कालावधीत 22,481 प्रवाशांचा लोकल प्रवासादरम्यान अपघाताने मृत्यू झालाय. तर 2009 ते 2024 या कालावधीत मध्य रेल्वेवर 29,321 प्रवाशांना त्यांचा जीव गमवावा लागलाय. मागील 2 वर्षांची मृतांची आकडेवारी लक्षात घेतली तर सर्वाधिक अपघातांचं प्रमाण हे ठाणे, कल्याण, वसई, बोरिवली या स्टेशन्सच्या दरम्यान आहे. लोकलच्या डब्यांची संख्या वाढवली जात नसल्याने आणि प्लॅटफॉर्मवरही सोयी उपलब्ध नसल्याने गर्दी वाढत चालली आहे. मात्र ढिम्म रेल्वे प्रशासन यावर काहीही उपाययोजना करण्यास तयार नाही अशीच ही आकडेवारी सांगते. आता हे सगळं घडत असताना मध्य रेल्वे प्रशासन काय करतंय किंवा सरकार काय करतंय असा एक प्रांजळ प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या जनसामान्यांच्या मनात येणार हे तसं साहजिकच आहे. तर मध्य रेल्वे प्रशासनाने गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे प्रयत्न, काही महत्त्वाची पावलं सुद्धा उचलली होती. उदाहरण देऊन सांगायचं तर ऑक्टोबर 2023 मध्ये मध्य रेल्वे प्रशासनाच्या वतीने तब्बल 350 आस्थापनांना, कंपनीजना, कार्यालयांना पत्र पाठवण्यात आली आणि या पत्रात अशी विनंती केली होती की तुमच्या ज्या कार्यालयीन वेळा आहेत त्या शिफ्टमध्ये ठेवा, जेणेकरून गर्दीचं जे नियंत्रण आहे ते करणं शक्य होईल, कारण गर्दी ही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये विभागली जाईल आणि एकाच वेळी प्रचंड गर्दी लोकलमध्ये होणार नाही. खरं तर या विनंतीला आस्थापनांकडून किंवा कंपनीजकडून किती मान दिला गेला हे रोज लोकलमधून प्रवास करणाऱ्या, गर्दीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना वेगळं सांगण्याची गरज नाही. मागच्या 7 वर्षात रेल्वे प्रशासनातर्फे 150 फेऱ्या, लोकलच्या फेऱ्या या वाढवण्यात सुद्धा आल्या. मात्र असं असताना लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या घटली आहे का हा प्रश्न सुद्धा इथे विचारात घेण्याजोगा आहे. ही सगळी परिस्थिती, हे सगळे आकडे पाहिले तर मुंबईच्या स्पिरिटच्या नावाखाली मुंबईकर अजूनही जीव मुठीत घेऊनच प्रवास करतोय हेच वाक्य इथे योग्य ठरतं असं म्हणायला लागेल. खरं तर हे सगळं घडल्यानंतर मुंबईत मध्य रेल्वे प्रशासनाला जाग आली असं म्हटलं जातंय. मध्य रेल्वेच्या वतीने काही नवीन बदल सुद्धा सुचवण्यात आलेले आहेत. यातील एक महत्त्वाचा आणि प्रचंड चर्चेत असलेला बदल म्हणजे आता मुंबईमधल्या मध्य रेल्वेच्या ज्या लोकल्स आहेत त्यांना स्वयंचलित दरवाजे, जे आतापर्यंत AC लोकलला किंवा मेट्रोसाठी होते, तसे स्वयंचलित दरवाजे हे मुंबईच्या लोकल्सना सुद्धा लागणार आहेत अशी सुद्धा चर्चा होती, अशी सुद्धा घोषणा झालेली आहे. अर्थात असे दरवाजे लावल्यानंतर त्याचे काय परिणाम होणार हा पुढचा मुद्दा आहे. यावरचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ही आकडेवारी पाहिल्यानंतर आत्ता तरी मध्य रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सरकार काही ठोस पावलं उचलणार का हे येत्या काळात स्पष्ट होईल. याविषयीचे सर्व अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. आजच्या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने नेमके कुठले बदल करायला हवेत याविषयीचं सुद्धा आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.